फरीदाबादमधल्या डॉक्टर मुजम्मिलच्या घरातून जप्त केलेल्या अमोनियम नायट्रेटचा स्फोट झाल्याची माहिती. नऊ जणांचा मृत्यू, एकोणतीस जखमी. बिहारमध्ये मुख्यमंत्री पदासाठी NDA च्या नेत्यांची आज बैठकीची शक्यता. बिहारमध्ये NDA ला दोनशे दोन जागी यश, तर महागठबंधनचा अवघ्या पस्तीस जागांमध्ये सुपडा साफ. बिहारमध्ये महिला आणि युवकांच्या जनमतामुळे नवा एम वाय फॉर्म्युला, मोदींचे गौरवोद्गार. महागठबंधनच्या मुस्लिम आणि यादव फॉर्म्युलावर टीका, तर Congress आणखी एकदा फुटणार, मोदींचा हल्लाबोल. बिहारमध्ये महागठबंधनच्या मुख्यमंत्रीपदाचा चेहरा तेजस्वी यादवांच्या RJD चा सुपडा साफ. दोन हजार वीस पेक्षा निम्म्याहून कमी जागा, tejaswi yadav यांचा मात्र विजय. बिहारच्या निकालानंतर राज्यामध्ये मविआमध्ये ठिणगी. महाराष्ट्रासारखीच चूक Congress नं बिहारमध्ये केली. ठाकरेंच्या अंबादास दानवेंचा घणाघात, तर वेळेवर जागा वाटप ही तिन्ही पक्षांची जबाबदारी, Congress चं प्रत्युत्तर. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज गुजरात दौऱ्यावर. सुरतमधील बुलेट ट्रेन स्टेशनची modi पाहणी करणार. नऊ हजार सातशे कोटींच्या विकास कामांचं देखील मोदींच्या हस्ते उद्घाटन. कोलकाता कसोटीचा आजचा दुसरा दिवस. टीम इंडियाचा मोठी आघाडी घेण्याचा राहणार प्रयत्न. भारताची काल एक बाद सदतीस धावांची मजल, तर दक्षिण आफ्रिकेचा अवघे एकशे एकोणसाठ धावात खुर्दा. चौदा वर्षांच्या वैभव सूर्यवंशीनं ठोकलं बत्तीस चेंडूंमध्ये वादळी शतक. एशिया कप रायझिंग स्टार्समध्ये युएई विरुद्ध ठोकल्या बेचाळीस चेंडूमध्ये एकशे चव्वेचाळीस धावा. पहिल्या टी ट्वेंटी मॅचमध्ये भारताचा एकशे अठ्ठेचाळीस धावांनी विजय.